मागील काही दिवसामध्ये आपण पाहिले तर टेंभुर्णीसारख्या लहान गावामध्ये बिहारी गुन्हेगारी वाढताना दिसते. कारण इथे अवैध धंद्यातून वाढलेली गुन्हेगारी तर दुसरीकडे पोलिसांचा संपलेला धाक. मागील काही दिवसांपूर्वी कौटुंबिक वादातून सख्या दिराने आणि त्याच्या कुटुंबियाने सख्या भावजयला म्हणजेच चित्रा सतीश भोसले वय 38 राहणार टेंभुर्णी तालुका माढा यांना किरकोळ कारणातून घरामध्ये कोंडून लाकडी दांडके आणि लोखंडी रॉडने बेदम मारल्याची घटना घडली होती, ज्यामध्ये चित्रा भोसले यांच्या कानाचा पडदा फाटल्याने गंभीर जखम झाली होती. त्याचबरोबर त्यांच्या संपूर्ण शरीरावर बेदम मारल्याने अनेक जखमा झाल्या होत्या. मात्र हे घडत असताना टेंभुर्णी पोलिसांनी गुन्हा दाखल असून देखील न्याय न देता आरोपीवर कोणतीही कारवाई केली नसल्याचा आरोप चित्रा भोसले यांनी केला आहे. कारण गुन्हा घडून एक महिना उलटला तरी आरोपी हे मोकाटच आहेत. यासाठी त्यांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशन समोरच न्याय मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलं आहे. काल त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस होता, तरीही पोलिसांना जाग आलेली दिसत नाही. पाहुयात चित्रा भोसले यांनी कशा प्रकारे माहिती दिली आहे.
मी फिर्यादी चित्रा सतीश भोसले. दिनांक 11/5 रोजी माझ्यावर कौटुंबिक वादातून हल्ला झाला आहे. तरी पण की मी केस दाखल केली होती टेंभुर्णी पोलीस स्टेशनला, पण ती 4 आरोपी हजर नाहीत, एक आरोपी हजर आहे. तर मग आम्हाला म्हणजे कोणी असं पोलीस स्टेशन पण सहकार्य करत नाही. तर 11/5 रोजी 11 वाजता की 4 जणांनी कोंडून मला मारहाण केली आहे, जबरदस्त बेदम मारहाण केली. नंतर विष पाजण्यास पण मला प्रवृत्त केलं, जीवे मारण्याची धमकी दिली.
पोलीस स्टेशन काय म्हणते? पोलीस स्टेशन काय म्हणते?
काय त्यांचं सहकार्य नाही आम्हाला अजून तर काहीच नाही. एक महिना झालं आमचं असंच चालू आहे.